ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लष्कर सेवेत काम करणारे अनिल भालेराव यांचे वडील यांना 1991 मध्ये राष्ट्रपती यांनी उल्हासनगर शहरात जागा उपलब्ध करून द्यावी असे आदेश काढले होते. त्यावरून उल्हासनगर कॅम्प नंबर 5 भाटिया चौक येथील शासकीय भूखंड देण्यात आला. त्या जागेवरील अतिक्रमणही महापालिकेनं हटवलं. त्यानंतर रीतसर जागेची रक्कम भालेराव यांनी भरून ताबा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांनी गोंधळ निर्माण करत भलत्याच व्यक्तीच्या नावे सनद देऊन टाकली आणि त्या व्यक्तीने त्या ठिकाणी आता टोलेजंग इमारती उभ्या केल्यात. त्यामुळे भालेराव यांना आता तरी घर मिळेल का की पुन्हा शासकीय उंबरठ्या झाडाव्या लागतील असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झालाय. दरम्यान अनिल भालेराव यांनी प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली. त्या मागणीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ कारवाईचे आदेशही दिले, परंतु अद्यापपर्यंत कारवाई झालेली नाहीये. आता या प्रकरणी भालेराव यांनी न्यायालयात धाव घेत लढा देऊन सदर बांधकामावर स्टे आणला असून सदर सनदची चौकशी करण्याची मागणी भालेराव यांनी केली आहे. आमच्या वाट्याची 2 गुंठे जमिनी आम्हाला मिळावी अशी मागणी आता अनिल भालेराव करत आहेत. दरम्यान वर्षानुवर्ष भालेराव हे जागा मिळावी यासाठी शासन दरबारी संघर्ष करत असून शासनाने आता तरी लष्कर सेवेत काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची मान राखावी अशी मागणी भालेराव यांनी केली आहे.
मी अनिल भालेराव, माझे वडील एक्सर्समॅन होते, आर्मीमध्ये काम करत होते. त्यांना राष्ट्रपतींनी 91मध्ये जागा दिली उल्हासनगरला आणि ती जागा मला 91पासून मिळाली नव्हती. एक जागा मला साकोली, ती पर्याय जागा म्हणून मला भाटिया चौक उल्हासनगर सर्वे नंबर 2400 सीट नंबर 49 या जागा मला त्यांनी दिली. त्यामध्ये पैसे भरायला सांगितले, 34 वारचे पैसे भरा, जागा मोकळी नाही असं मला सांगितलं. आणि जागा मोकळी झाल्यानंतर आम्ही विचार करू असं प्रांत साहेबांनी सांगितलं, गवांडे साहेबांनी. त्याच्यानंतर ते अतिक्रमण निघाल्यानंतर अतिक्रमण मी काढलं, अतिक्रमण काढायला अर्ज केलं, अतिक्रमण निघालं, जागा मोकळी झाली. मग ती जागा मला द्यायची होती, त्यांनी ती जागा मला दिली नाही. ती जागा एक तोपू म्हणून एक आहे आपलं राजकुमार कुकरेजा यांची त्यांनी सनद केली, त्याला जागा दिली, तिथं बोर्ड लागला. मग त्याच्यानंतर लगेच मी जिल्हाधिकारी, प्रांत आणि मुख्यमंत्री इकडे तिकडे पत्र पाठवले की बाबा माझी जागेवर असं असं अतिक्रमण झालं आहे, मला माहीत नव्हतं की सनद झाली आहे. त्याच्यानंतर दाखवले की राजेसाहेबांनी त्याला सनद दिलेली आहे. मग त्याच्यानंतर मी आपले कोकण भवनमध्ये तिथं मी टाकलं की बाबा माझी जागा आहे, याच्यावर तुम्ही सनद दिलेली आहे. असं ते केस तिकडे चाललेली आहे.
तिकडे चालू असताना लोकपाल साहेबांचे आदेश असताना की ही जागा ह्यांना द्यायची आहे, तरीसुद्धा यांनी जागा तिथे दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी ते सनदची चौकशी केली, सगळे पेपर काढले, ती सनदमध्ये सगळे बोगस पेपर आहेत तसं दिसलं. आणि मग मी आपले जे आमदार आहेत बालाजी किनीकर यांच्याकडे गेलो, त्यांनी तिथे चौकशी केली, ते स्वतः आले जागेवर, स्वतः त्यांनी जागेवर येऊन बघितलं. आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना ते पत्र आम्ही पाठवून दिलं, पत्र अहवाल. त्याच्यानंतर त्यांचं पत्र आलं मुख्यमंत्रीचं, ह्याच्यावर लगेच कारवाई व्हावी. हां, तरीसुद्धा आतापर्यंत अजूनपर्यंत कारवाई काय झाली नाही आणि तिथं प्रस्तावही पाठवलं नाही.
आता तुमची काय मागणी आहे?
माझी 2 गुंठे जागा मला आहे, दिलेली आहे, ती मला मिळावी आणि ते जे सनद आहे त्याची चौकशी व्हावी आणि ते कॅन्सल व्हावी. ते ऐकलं नाही. परत मी जाऊन तिकडं सांगितलं, ते बोलले की आम्ही आपले जे कोकण भवनमध्ये आहेत कमिशनर, त्यांनी सांगितलं की आम्ही तिकडं अहवाल मागितलेला आहे, कुठं प्रस्ताव मागितलेला आहे यांच्याकडून, आपला प्रांत साहेबांकडून, तिथून आम्ही 7 महिने झाले मागितलेले, पण अजूनपर्यंत आमच्याकडे काही उत्तर आलेलं नाही. ह्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. पहिले त्यांनी सनद दिली, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. मग दुसरं राजकुमार कुकरेजा यांनी खोटे पेपर तयार केलेले आहेत आणि ते खोटे पेपर आहेत सगळं त्याच्यामध्ये दिसून येतं. ते स्टॅम्प नाही आहे, स्टॅम्प नाही आहे आणि सही पण नाही, कोणाची दिसत नाही आहे आणि विल बनवलेले आहे, ते विलवर डेथ सर्टिफिकेट नाही आहे. काय असं असं प्रकार पुष्कळ दिसतात. म्हणून ते त्यांना सांगितलं की चेक करा, ते काय चेक करायला तयार नाही.
हां.
<clears throat> ही जागा भाटिया चौक शांतीप्रकाश जे पुतळा आहे त्याच्या समोरच जागा आहे आणि त्या जागेवर स्वतः प्रांत गवांडे साहेब आले होते, त्यांनी मला ती जागा दाखवली आणि त्याच्यामधून त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला 34 वार जागा देतो. 34 वारचे पैसे भरायला मला सांगितले. 34 वारचे पैसे भरायला मी गेलो, तिकडे नक्षा पण पाठवला, ते नकाशा पण पाठवला की यांचे पैसे भरून घ्या. जिल्हाधिकारी साहेब तिकडे सांगितलं की गव्हर्नमेंटचे सर्वे झाले नाही म्हणून आम्ही देत नाही. सर्वे मग झाल्यानंतर सर्वे व्हायसाठी त्यांनी 2 गुंठे जागा मोकळी केली, त्याच्यानंतर त्याला जागा देऊन टाकली.
हां.
आणि त्याच्यानंतर मी बालाजी किनीकर परत गेलो. परत CM साहेबांनी जे आदेश दिले होते त्याच्यावर मी परत प्रांत साहेबांकडे गेलो, त्यांना विचारलं तरी याच्यावर काही कारवाई होत नाही. आणि तिथेही मी विचारलं त्याच्यावर काही कारवाई होत नाही. ते म्हणतात आम्ही कारवाई करू, कारवाई करू, पण कारवाई अजूनपर्यंत काय झालेली नाही.
एक मिनिट, मेरे को वाइस.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.